आहे. माननीय.
या क्षणाची एक मोठी अपडेट येते आहे. मविआ नेत्यांचं शिष्टमंडळ राजभवनामध्ये राज्यपालांच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. जनसुरक्षा कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी विरोधक राज्यपालांकडे गेलेले आहेत. राज्यपालांनी विधेयकावर स्वाक्षरी करू नये अशी विरोधकांची विनंती आहे आणि ही विनंती करण्यासाठीच ते राज्यपालांना भेटण्यासाठी पोहोचलेले आहेत. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज,
मगापासून सांगत होतो तेव्हा नाही ऐकलं तुम्ही.
तर जनसुरक्षा कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी विरोधक राज्यपालांकडे दाखल झालेले आहेत आणि अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत. सूरज, काय अपडेट्स आहेत याबद्दल? तर या विधेयकावर स्वाक्षरी करू नये अशी विनंती विरोधकांकडून केली जाते.